याच्यावर या इकडच्या काही हिरव्या सापांनी, काही जिहादांनी जी काही हिंमत केलेली आहे, त्यांना वाटतंय की हे त्यांचा अब्बाचा पाकिस्तान आहे, लाहोर आहे. मग अनधिकृत मदरसा मस्जिद बांधत असतील, पाहिजे तेवढे बांगलादेशीने रोहिंग्या आणत असतील ना, तर त्यांची कमर कशी तोडायची, त्याचे शुक्रवारी त्यांचे गॅस सिलेंडर कसे वरती येणार नाही, याची सगळी काळजी आम्ही यापुढे घेऊ. असं आहे, बांगलादेशी आणि रोहिंगे या लोकांना आमच्या देशामध्ये राहण्याची परवानगी नाही आहे. आज आमच्या इकडच्या एका हिंदू कुटुंबाला याच्यावर या इकडच्या काही हिरव्या सापांनी, काही जिहादांनी जी काही हिंमत केलेली आहे, त्यांना वाटतंय की हे त्यांचा अब्बाचा पाकिस्तान आहे, लाहोर आहे, काय पाहिजे ते ते इथे आमच्या मुंबईमध्ये करणार, हिंमत दाखवणार आणि आम्ही सगळेजण इथे गप्प बसणार. हा आमचा हिंदू राष्ट्र आहे, आमचं हिंदुत्वादी विचाराचं सरकार आहे आणि आम्ही सगळेजण कोण इथे आमदार, विधायक, मंत्री म्हणून इथे आलेलो नाही, पण आम्ही एक हिंदू म्हणून या कुटुंबाला धीर आणि विश्वास देण्यासाठी आलेलो आहे की करारा जवाब मिलेगा. हे या गोष्टीचा आम्ही गप्प बसणार आहे. त्यांना जी भाषा समजते त्या भाषेमध्ये उत्तर आम्ही देणार आहे यापुढे. आणि म्हणून यापुढे जे जी काही मस्ती इथे चालू आहे, अक्षरशः या पूर्ण भागेला, त्या झोपडपट्टी गणपत पाटील नगरला या लोकांना मिनी मालवणी इथे बनवायची आहे. तिथे अशाच पसरत पसरत गेले आणि मग तिथे हिरवे झेंडे यायला सुरू झाले. आता हेच गोष्टी अगर इथे सुरू करत असतील, मॅनग्रोव्हला हात लावत असतील, पाहिजे तिथे अनधिकृत मदरसा मस्जिद बांधत असतील, पाहिजे तेवढे बांगलादेशीने रोहिंग्या आणत असतील ना, तर त्यांची कमर कशी तोडायची, त्याचे शुक्रवारी त्यांचे गॅस सिलेंडर कसे वरती येणार नाही, याची सगळी काळजी आम्ही यापुढे घेऊ. याची हिंदू समाजाची इकडच्या चिंता करू नये. सरकार तुमचं आहे, देवाभाऊ तुमचे आहेत आणि 100% या लोकांना त्यांना जी भाषा समजते ती त्या भाषेमध्ये आम्ही उत्तर देणार आहोत. आता ऑइलिंग चालू आहे, सर्व्हिसिंग चालू आहे. मी गेल्यानंतर किकस्टार्ट मारीन आणि मग देवाभाऊचं बुलडोजर कसं कोणाकोणाच्या गॅस सिलेंडरवर फिरतं आणि मग शुक्रवारी कसा तो वरती आणण्यासाठी त्रास होतो या इकडच्या या बांगलादेशी आणि रोहिंग्या लांड्यांना कळेल. असं आहे, बांगलादेशी आणि रोहिंगे या लोकांना आमच्या देशामध्ये राहण्याची परवानगी नाही आहे, एक लक्षात घ्या. आणि म्हणून जे जे आमच्या हिंदू राष्ट्राच्या विरोधात आवाज हात उचलतात, विरोधात बोलतात, त्यांना इकडच्या व्यवहार करण्याचा अधिकारच नाही आहे. आमच्या हिंदू राष्ट्रामध्ये सर्वात जास्त प्राधान्य हिंदूंनाच मिळणार, कारण का हिंदूंचा राष्ट्र आहे. सर्व धर्म समभाव पाकिस्तान आणि बांगलादेशमध्ये जाऊन सांगा ना, मग बघा कुठे कुठे हिरवे झेंडे लागतात तुमच्या.